याच्यात एक्सरे वगैरे केला त्यांचा. फ्रॅक्चर नाही, नॉर्मल मुक्का मार जबर लागला होता. मग त्या रात्री इथं आलो, या इकडे.
हे पडले सर इकडचे.
हा, या नातवाच्या आणि या आई आणि बाबा यांना टाके पडले, यांना पडले होते, यांना जास्त इथं असे.
जर झुपा पाऊस चालू, पाऊस चालू.
नाही, आता हा, हे सगळं.
हा, हे छोटे पत्र्याचं होतं.
भाऊ सरक थोडंसं पुढं.
केबल नाही, ते पावसाचे उतरलेले चिरा गेलेल्या.
या ना, या ना, या ना पुढे या ना तुम्ही, या ना पुढे. दादांचा फोन आला होता, जरा विचारलं असतं.
शनिवार सात तारखेला.
शनिवारी सात तारीख. हा, मग लोखंडे साहेबांना कल्पना दिली. वारच इतका भयानक होता, हे हे म्हणे आमच्या आठवले तर असा वारा नाही, इतका भयानक वारा.
वरचं पाऊस ना कधी घेऊ पाऊस.
गाडीत आहे, बोला पुढे.
आणि आपण पाहिलं आता सुद्धा फार मोठा पाऊस सुरू आहे आणि याच्या अगोदर तर मी इथे जिथे आलो आहे त्याच्या शेजारील जे आहे घर, त्याचे पत्रे वगैरे जे आहेत पडले, भिंती पडल्या, त्यातून काही जे आमचे जे आजोबा आणि आजी आहेत त्यांच्या डोक्याला मार बसले, त्यांच्या डोक्यावर त्या विटा दगड पडले, त्यांच्या नातवाच्या पाठीवर मोठा दगड पडला. तर तिघेही जे आहे खरं म्हणजे जे आहे झोपून आहेत, आपण पाहिलं आजारी म्हणजे जखमी आहेत. आणि आजोबा पण म्हणतात की अशी अशा हवेचा एवढा जोर माझ्या आयुष्यात कधी पाहिला नाही, एवढी प्रचंड हवा हो त्यावेळेला वादळासारखी आला आणि पाऊस आला आणि त्यामुळे हे सगळं झालं. आता हे हे आपण एक ठिकाणी पाहतो, असं अनेक ठिकाणी ज्या राज्यामध्ये झालं असेल, आमच्या इथे तर अनेक ठिकाणी झालेलं आहेच, परंतु जे शा सरकारी अधिकारी आणि आमचे कार्यकर्ते ह्या सगळ्यांची माहिती घेत आहेत आणि त्या त्याप्रमाणे आपल्याला कुठे कुठे काय काय करता येईल, कुठे आपल्याला त्यांना घरकुल देता येईल, कुठे आणखीन काही मदत करता येईल, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत नक्की. तूर्त जे आम्ही विचारलं आमच्या कार्यकर्त्यांना तर डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की ठीक आहे की टाके वगैरे पडलेले आहेत, पण त्यांना आराम करू द्या, ते बरे होतील. तर त्यामुळे आज नाहीतर मग त्यांना आपण नाशिकला किंवा इतर ठिकाणी नेलं असतं ज्यांना जा मार लागलेला आहे, जखमी. पण तूर्त ते म्हणतात तशी काही आवश्यकता नाही आहे, त्यांना आराम करू द्या.